नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता पाचवी गणित हा विषय बघत आहोत. त्याच्यामधला आपला 9वा चॅप्टर आहे दशांश अपूर्णांक आणि या चॅप्टरमधला आता हा आपला 38वा उदाहरण संग्रह आपण बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, उदाहरण संग्रह सोडवण्याच्या पूर्वी आपण हा जो एक पॉइंट आहे दशांश अपूर्णांकात अंकांची स्थानिक किंमत हा पहिल्यांदा समजून घेऊयात. आता विद्यार्थ्यांनो बघा, तुम्हाला पूर्णांक संख्यांची स्थानिक किंमत तर माहितीच आहे. समजा एक संख्या दिली 772, तर यातला या अंकाची किंमत, या 7ची किंमत किंवा या 7ची किंमत हे तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे, आपण कलर बदलूयात कारण थोडासा हा दिसत नाहीये. तर या 2ची किंमत किती आहे हे तुम्हाला माहिती आहे, 7ची किंमत किती आहे हे माहिती आहे किंवा 7ची किती आहे. तर याला आपण म्हणतो एकक, दशक आणि शतक, बरोबर. याची असते 700, याची आहे 70 आणि याची आहे 2. तर या अशी जर संख्या तुम्हाला दिली तर या संख्यांच्यावरून तुम्हाला त्या संख्येतील अंकांची स्थानिक किंमत काढता येते. तर ही खूप बेसिक गोष्ट आहे, आपण याच्या आधी शिकलेलो आहोत. मात्र आपल्याला आता काय शिकायचं आहे, दशांश अपूर्णांकातील जे अंक आहेत त्या अंकांची स्थानिक किंमत आपल्याला कशी ठरवता येते हे बघायचं आहे. आता त्यासाठी मी एक उदाहरण घेते. तर समजा 252, इथं दशांश अपूर्णांक किंवा दशांश चिन्ह 83, तर याच्या या अंकांची स्थानिक किंमत आपल्याला काढायची आहे. तर ती कशी काढायची ते बघा. तर हे तर आपल्याला माहितीच आहे, हे असणार आहे एकक, हे आहे दशक, हे आहे शतक. तर याच्यामध्ये हा असतो दशांश आणि हा असतो शतांश अपूर्णांक. चला तर आता आपण बघूयात. तर याच्यामध्ये किती येणार, 2 गुणिले 100 म्हणजे याची येणार किंमत 200. तर ते या 5चं बघा, 5 गुणिले 10 तर याची किंमत येणार 50. तर या 2ची किंमत येणार 2 गुणिले 1 बरोबर 2. ठीक आहे, आता बघूयात इकडे. तर या 8ची किंमत कशी काढायची आहे ते बघा. तर बघा 8 गुणिले 1 छेद 10 म्हणजे 8 छेद 10. तर हे आपण कसं लिहितो, 8 छेद 10 कसं लिहितो आपण, 0.8. तर ही झाली या 8ची स्थानिक किंमत. आता या 3चं बघा, 3चं कसं असणार आहे, 3 गुणिले 1 छेद 100 म्हणजेच 3 छेद 100 बरोबर. म्हणजे 3 छेद 100 असेल तर आपण त्याचं कसं लिहितो, 0 दशांश चिन्ह 03, म्हणजेच या 3ची स्थानिक किंमत किती झाली? 0 दशांश चिन्ह 03. ही अशा प्रकारे झाली. ठीक आहे, तर या एका उदाहरणावरून तुम्हाला समजलं असेल की दशांश अपूर्णांक असतील तर त्यातल्या त्या अंकांची स्थानिक किंमत कशी काढायची, हे दशांशाची कशी काढायची, शतांशाची कशी काढायची, हे तर इकडचं तर ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे. दशांश आणि शतांश किमती कशा काढायच्या हे तुम्हाला आता समजलं असेल तरच आपण उदाहरण संग्रह 38 सोडवायला घेणार आहोत. तर चला, समजलेला आहे दशांश चिन्हाची दशांश अंकाची किंमत कशी काढलेली आहे आणि शतांश अंकाची किंमत कशी काढलेली आहे. ठीक आहे, चला आपण आता 38वा उदाहरण संग्रह काय आहे हे बघूया. खालील अपूर्णांक वाचा आणि प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत लिहा. तर हे असे अपूर्णांक त्यांनी दिलेले आहेत, हे आपल्याला वाचूयात आणि याची स्थानिक किंमत किती येते हे बघूयात. तर पहिला काय दिलेला आहे बघा, 6 दशांश चिन्ह 13 दिलेला आहे. ठीक आहे, चला आपण पहिल्यांदा हा सोडवून घेऊया. प्रत्येक अंकाचे सांगितलेलं आहे म्हटल्यानंतर आता या ठिकाणी आपण छोटे छोटे बॉक्स तयार करूयात. तर बघा, 6 हा आहे दशांश आणि हा आहे शतांश, बरोबर का नाही विद्यार्थ्यांनो? ओके, त्यानंतर पुढे आता तर याची किती येणार? 6 गुणिले 1 बरोबर 6च किंमत येणार, बरोबर. त्याच्यानंतर याची किती येणार? 1 गुणिले 1 छेद 10 म्हणजे 1 छेद 10 म्हणजेच 0 पॉईंट किंवा आपण काय म्हणूया दशांश चिन्ह 1. तर 3चं कसं येणार? 3 गुणिले 1 छेद इथं किती येणार? 100, म्हणजे आपण याच्यावरून काय याची किती किंमत येणार? 0 दशांश चिन्ह 03. तर ही अशा प्रकारे पहिला जो अपूर्णांक दिला होता त्यातील अंकांची ही स्थानिक किंमत आहे. याची आहे 6, तर या एकची आहे 0.1, याची आहे 0.03. चला तर आता दुसरा प्रश्न काय विचारलेला आहे? 48 दशांश चिन्ह 84. तर याच्यासाठी आता कसं येणार बघा, इथे आपण 4 8 8 आणि 4, तर हा आहे एकक, हा दशक, हा आहे दशांश आणि हा आहे शतांश.
बरोबर. तर आता याची किती येणार? या 4ची किंमत किती येणार? 4 गुणिले 10 40. तर याची 8 गुणिले 1 8. तर याची किती येणार? 8 गुणिले 1 छेद 10 म्हणजे 0.8. तर याची किती येणार? 4 गुणिले 1 छेद 100 म्हणजे 0.04. तर चला, हा आपला दुसरा प्रश्न सुद्धा त्यातला पूर्ण झालेला आहे. अशा प्रकारचे मी याला बॉक्स केले म्हणजे सगळे कन्सेप्ट यामध्ये आले बघा. त्याला त्याचं नाव कुठलं आहे ते आलं, त्याची किंमत कशी काढली हे सुद्धा आलेलं आहे. ठीक आहे. तर तिसरं आहे ते आहे 72.05, बरोबर. तर याच्यामध्ये आता आपण काढूयात, मी लिहून घेते. तर आता याच्यामध्ये बघा 7 गुणिले किती येणार? 10, याची किंमत येणार 70. तर याच्यामध्ये 2 गुणिले 1 याची किंमत किती येणार? 2. तर या शून्याची 0 गुणिले 1 छेद 10 तर त्याची किती येणार? 0. आणि आता याची 5 गुणिले 1 छेद 100 तर याची किती येणार? 0 पूर्ण पूर्ण दशांश चिन्ह 0 5. तर हे अशा प्रकारे आपला हा सुद्धा टेबल पूर्ण झालेला आहे आणि याच्यामध्ये सुद्धा आपण या सगळ्याच्या स्थानिक किंमती बघितलेल्या आहेत. आता बघूयात पुढचा प्रश्न काय आहे, 3. तर आता यामधला चौथा आहे तो आहे 3.04. चौथा काय आहे? 3.04. तर चला इथंच लिहूयात आपण 3 आणि 4. तर हा असणार आहे एकक आणि हा असणार आहे दशांश. तर याची किती असणार आहे? 3 गुणिले 1 म्हटल्यानंतर याची किंमत आली 3. आणि आता या दशांशची किती असणार आहे? 4 गुणिले 1 छेद 10 म्हणजेच 0.4. तर ही आली या 4ची किंमत. ठीक आहे. तर आता बघूयात आपण यातला पाचवा प्रश्न. तर तो आहे 0.59, 0 5 9.
हे कोणत्या स्थानावरती आहे? एकक. हे आहे दशांश आणि 9 आहे तो आहे 0ची किती किंमत येणार? 0. आता पुढे दशांश आणि शतांश, 5 गुणिले 1 छेद किती? 10 म्हणजे 0 दशांश चिन्ह 5. तर 9च्या शतांशसाठी कसं येणार? 9 गुणिले 1 छेद 100 म्हणजे त्याची किती किंमत येणार? 0.09. चला विद्यार्थ्यांनो, आपला हा जो उदाहरण संग्रह 38 आहे हा या उदाहरणात शेवटचं धरून संपलेला आहे. तर अशा प्रकारे या सगळ्या अंकांची स्थानिक किंमत आपण काढलेली आहे. इथे बघा, या 3ची स्थानिक किंमत 3, तर 4ची आहे 0.4. हे जे विचारलं होतं पाचवं, या शून्याची शून्यच आहे, 5ची आहे 0.5, 9ची आहे 0.09. तर अशा प्रकारे आपण या स्थानिक किंमती काढलेल्या आहेत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे सगळे उदाहरण संग्रह तुम्हाला जेव्हा अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन. Thank you.